गुरुर्ब्रह्मा गुरुविष्णू गुरुदेवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. रामकृष्ण हरी. चला ऐकूयात ज्ञानेश्वरीचं एक पान. आज आपण ऐकणार आहोत ज्ञानेश्वरीच्या दुसऱ्या अध्यायातील म्हणजे सांख्ययोग या अध्यायातील पान नंबर 62, ओवी नंबर 125 ते 135. आता अर्जुना काही एक सांगेन मी ऐक, जे विचार परलोक ओळखीती. अर्जुना, आता तत्वज्ञानी पुरुष विचारांती जाणतात अशी एक गोष्ट मी सांगतो, तिथे ऐक. या उपाधी माझी गुप्त, चैतन्य असे सर्वगत, ते तत्वज्ञ संत स्वीकारिती. या जगामध्ये सर्वत्र एक चैतन्य अदृश्य स्वरूपात व्यापून राहिले आहे. हे तत्व महात्मे जाणतात व त्याचे ग्रहण करतात. सलिली पय जैसे एक होऊन मिनले असे, परी निवडून राजहंसे वेगळे कीजे. पाण्यामध्ये दूध मिसळून एकरूप झालेले असते, पण राजहंस मात्र पाण्यातून दूध निवडून वेगळे करतो. की अग्निमुखे किडाळ तोडून या चोखाळ, निवडती केवळ बुद्धिमंत. किंवा चाणक्ष सुवर्णतज्ञ अग्नीमध्ये सोने तापून त्यातील हीन जाळून टाकून शुद्ध सोने वेगळे करतात. ना तरी जाणीवेच्यायनी करिता दधी कडसनी, मग नवनीत निर्वाणी दिसे जैसे. किंवा बुद्धीच्या सामर्थ्याने कौशल्यपूर्ण रीतीने दही घुसळले तर शेवटी लोणी निघते. की भूसबीज एकवट उपनिता राहे घनवट, तेथ उडे ते फलकट जाणो आले. किंवा कोंडायुक्त धान्य वाऱ्यावर धरून उफाणले असता सारभूत असलेले वजनदार धान्य खाली उरते आणि पोकळ असलेले फोलकट वाऱ्याबरोबर उडून जाते, हे आपल्या लक्षात येते. जैसे विचारिता निरसिले ते प्रपंचू सहजे सांडवले, मग तत्वता उरले ज्ञानयांसी. याप्रमाणे निरीक्षण केले तर जो मिथ्या आहे असं समजल्यानंतर तो प्रपंच ज्ञानी पुरुषाकडून सहजपणे त्यागला जातो. मग त्यात ज्ञानवंतांना सत्य वस्तूची खरोखरच प्राप्ती होते. म्हणून अनित्याच्या ठाई तया अस्तित्व आस्तिक्य बुद्धी नाही, निष्कर्ष दोही देखिला असे. म्हणून अनित्य वस्तूच्या ठिकाणी ज्ञानवंत सत्यता बुद्धी ठेवत नाहीत, कारण उपाधी आणि चैतन्य यातील सारभूत काय आहे याचा निर्णय त्यांनी जाणलेला असतो. देखे सारा सार विचारिता, भ्रांती ते पाही आसरता, तरी सार ते स्वभावता नित्य जाणे. असे पाकी सारासार बुद्धीने विचार केला असता असा निर्णयाप्रती येतो की जे मिथ्या आहे तेच असार आणि जे सार आहे तेच स्वाभाविकपणे नित्य आहे, म्हणून ते सत्य आहे. हा लोकत्रयाकारू तो जयाचा विस्तारू, तेथ नाम वर्ण आकारू चिन्ह नाही. या त्रिभुवनाचे दृश्यरूप ज्याचा विस्तार आहे त्याला नाव, रंग, रूप अशी किंवा अशा प्रकारची लक्षणे नाहीत. जो सर्वदा सर्वगतु जन्मक्षयातीतु, तया केली आही घातू कदा नोहे. तो सर्वव्यापक जन्म मृत्यू रहित आहे असतो. त्याचा नाश करू म्हटले तरी कधीही करू शकत नाही. आजचं ज्ञानेश्वरीचं पान इथं संपलेलं आहे. या पुढचं पान ऐकूयात पुढच्या भागामध्ये. रामकृष्ण.